श्री स्वामीसमर्थ माऊली. का आपण पूजा करताना मिळतात का तुम्हाला हे तीन संकेत? जर मिळत असतील तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी लवकरच मिळणार आहे. कोणते आहेत हे तीन संकेत? तर ते तीन संकेत असे आहेत, जेव्हा तुम्ही पूजा करता आणि दीपक प्रज्वलित करता तेव्हा तो दीपक, त्याची वात, त्याची ज्योत ही सरळ रेषेत स्थिर राहते का? दुसरा संकेत, पूजा करताना तुमच्या घरात कोणाऱ्या तुमच्या वडीलधाऱ्या व्यक्तींचं किंवा गुरूंचं आगमन होतं आहे का? किंवा तुम्ही अर्पण केलेलं देवाला फूल, पुष्प किंवा हार तुमच्यासमोर देवाच्या पासून खाली येऊन पडतोय का? जर हे संकेत मिळत असतील तर तयार व्हा, तुमच्यासाठी आनंदाची बातमी लवकरच मिळणार आहे. श्री स्वामीसमर्थ.